विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे जलसंधारण, एक शाश्वत उपाय. जलसंधारण म्हणजे नैसर्गिक आणि कृत्रिम माध्यमांद्वारे जे पाणी मिळतं ते टिकवणे आणि त्याचा अत्यंत जबाबदारीने वापर करणे. यामध्ये मग नैसर्गिक जलस्रोतांचे जतन, त्यांचं पुनर्भरण यांच्या पद्धतीचा समावेश होतो. आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी हे करणं खूप गरजेचं आहे, कारण पाणी हा जीवनचक्राचा एक अविभाज्य घटक आहे. जलसंधारणाचे खूप फायदे आहेत, जसे की दुष्काळाचा सामना यामुळे करता येईल, शेतीमधील उत्पादकता वाढवता येईल, पाण्याचं प्रदूषण कमी करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जैवविविधता टिकवून ठेवता येईल. जलसंधारणाचे कार्यक्रम आणि धोरणे अशा प्रकारे आखली पाहिजेत की त्याचा सर्वांना लाभ होईल आणि जलस्रोत टिकून राहतील, त्या जलस्रोतांचं अगदी योग्य पद्धतीने व्यवस्थापन होईल. जलसंधारणाचं काय महत्त्व आहे? तर पहिला मुद्दा, पाणी टंचाईला तोंड देता येईल. जलस्रोतांचे जतन केल्यामुळे दुष्काळाच्या स्थितीमध्ये तेथील साठ्यांचा उपयोग करता येईल. पाणी साठवून ठेवल्यामुळे दुष्काळात पाण्याची कमतरता पडणार नाही, त्याची उपलब्धता राहील आणि त्यामुळे मग शेती, उद्योगधंदे आणि घरगुती वापरासाठी भरपूर पाणी आपल्याला मिळेल. दुसरं महत्त्व, शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी होईल. पर्याप्त पाणी उपलब्ध असल्यामुळं शेतीची उत्पादकता वाढेल आणि अन्न सुरक्षेसाठी तसेच आर्थिक विकासासाठी ही बाब खूप महत्त्वाची. पुढचा मुद्दा, पुढचं महत्त्व म्हटलं तर भूजल पातळीमध्ये सुधारणा होईल. साठवलेल्या पाण्यामुळे भूजल पातळी स्थिर राहते. भूजल पातळी कमी झाल्यास जलविषयक अनेक समस्या निर्माण होतात, म्हणून जलसंधारण हे त्यावर एक उपाय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जलसंधारणाच्या महत्त्वाचा म्हणजे पर्यावरणाचे संरक्षण. जलसंधारणाचे कार्य पर्यावरणीय संतुलनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. ते जैवविविधतेचे संरक्षण करण्यास आणि प्रदूषण कमी करण्यास मदत करते. मग जलसंधारण कसं करायचं, काय उपाय केले म्हणजे जलसंधारण होईल? तर यासाठी पाझर तलाव हा एक उपाय आहे. गावांमध्ये छोटे छोटे जलाशय निर्माण करणे हे जलसंधारणाचे एक प्रभावी साधन आहे.
हे पाझर तलाव पावसाचे पाणी साठवतात आणि त्याचा वापर शेतीसाठी, पिण्यासाठी आणि इतर जलविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, एखाद्या गावाने एक पाझर तलाव बांधून त्याचा त्या गावाला असलेल्या पाण्याच्या समस्येवर ते मात करू शकतात. त्यांना वर्षभर पिण्याचं पाणी त्या तलावातून उपलब्ध होऊ शकतं. आणि या तलावाच्या निर्मितीसाठी स्थानिकांनी श्रमदान केले आणि थोडीशी सरकारी मदत देखील घेतली तरी हा पाझर तलाव त्या गावामध्ये तयार होऊ शकतो आणि त्या तलावामुळं त्या गावाच्या पाणीविषयक समस्या दूर होऊ शकतात. दुसरा उपाय म्हणजे रेषीय बंधारे. शेतांच्या कडेने बांध घालणे हे पावसाचे पाणी जमिनीत शोषून घेण्यात मदत करते. हे पाणी शेतातील मातीची धूप रोखतात आणि जमिनीची सुपीकता वाढवतात. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याने आपल्या शेतात रेषीय बंधारे बांधून पाण्याचा वापर कमी करून उत्पादन वाढवले आहे, म्हणजे तो वाढवू शकतो. हे बांध तयार करणे तुलनेने सोपे आणि कमी खर्चाचे आहे. जलाशयांचे पुनर्भरण. गाळयुक्त जलाशयांची स्वच्छता करणे आणि त्यांचे पुनर्भरण करणे हे महत्त्वाचे आहे. गाळ काढून टाकून जलाशयाची साठवण क्षमता वाढवता येते. एखाद्या शहरामध्ये एखादा जलाशय असेल तर त्यातील गाळ काढून टाकल्यास त्याची साठवण क्षमता दुप्पट होते आणि त्यामुळं जलविषयक समस्या त्या गावातील दूर होऊ शकतात. सर्व गावातील स्वयंसेवक संघटनांनी आणि त्या संघटनांना त्या गावातील लोकांचं जर सहकार्य मिळालं तर ह्या गोष्टी खूप सोप्या होतील. सोबतच वनीकरण, झाडे लावून जमिनीची जलधारण क्षमता वाढवता येते. झाडांमुळे झाडे पाण्याचे शोषण करतात, त्यामुळे भूजल पातळी वाढते आणि वनीकरणामुळे मातीची धूप रोखण्यास सुद्धा मदत होते. पर्यावरणीय संतुलन राखणे सोयीचे होते. यासाठी राज्याने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण होईल अशी मोहीम काढली पाहिजे, ज्यायोगे भूजल पातळी आपोआप सुधारली जाईल. आणखी एक उपाय म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग, पावसाच्या पाण्याचं पुनर्भरण करणे. हे कशासाठी? सगळ्यात पहिला मुद्दा, जे पाणी वाहून जातं ते वाहून जाऊ नये यासाठी. पावसाच्या पाण्याचा अपव्यय थांबवणे आणि त्याचा प्रभावीपणे वापर करणे यासाठी. छतावरून पडणारं पाणी हे बागकामासाठी, स्वच्छतेसाठी वापरता येऊ शकतं. पिण्याच्या पाण्यावरचा ताणसुद्धा त्यामुळे कमी करता येतं. पाण्याचं संवर्धन होतं.
यालाच भूजल पुनर्भरण सुद्धा म्हणतात. पावसाचं पाणी जमिनीत शोषून घेण्याचा मार्ग निर्माण करणे आणि ज्या योग्य भूजल साठा वाढवणे म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग होय. हे जमिनीच्या ओलसरपणास मदत करते, वनस्पतीच्या वाढीस चालना देते आणि भूगर्भातील पाण्याचा स्तर उंचावते. जमिनीतील स्तर वाढवल्यामुळे दुष्काळाच्या काळात सुद्धा पाण्याचा पुरवठा सुनिश्चित केला जातो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा या बाबतीतला म्हणजे टंचाई सोडवण्यास मदत होते. घरगुती आणि शेतीमधील पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या पावसाच्या पाण्याचा वापर केला जाऊ शकतो. हे पिण्याच्या पाण्याची कमतरता कमी करण्यास मदत करते आणि शेतीसाठी पाण्याची उपलब्धता वाढवते, ज्यामुळे पिकांचे उत्पादन वाढू शकते आणि पिकांचं उत्पादन वाढलं की अन्न सुरक्षितता सुधारते. यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात पडणारं पाणी पुनर्भरण कसं होईल, जमिनीत कसं जाईल याचा उपाय केला पाहिजे. रेन वॉटर हार्वेस्टिंगची पद्धत या चित्रामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल, छतावरील पाणी टाकीमध्ये साठवायचं, त्याची पाझर व्यवस्था करायची, झिरपणाऱ्या तलावाद्वारे जमिनीखालील पाणीसुद्धा झिरपवता येईल, पृष्ठभागावर पडणारं पाणी हे सुद्धा साठवून ठेवता येईल, रस्त्यावर, मैदानावर, नाल्यातून वाहणारं पाणी हे सुद्धा अडवून आपल्याला जमिनीमध्ये सोडता येईल. पाणलोट व्यवस्थापन, जमिनीची धूप टाळण्यासाठी पाणलोट व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाण्यामुळं जमिनीवरील माती वाहून जाते आणि त्याला थांबवणे म्हणजे जमिनीची धूप टाळणे होय. यामुळं जैवविविधता टिकवण्यासाठी मदत होईल, नैसर्गिक संतुलन साधता येईल, शेतीसाठी पाण्याचा नियमित पुरवठा होईल, सिंचनाचा विस्तार करता येईल. तर हे कसं करायचं, पाणलोट व्यवस्थापन कसं करायचं आणि कशासाठी? माती आणि पाण्याचं संवर्धन करण्यासाठी. मृद आणि जलसंवर्धनाचे उपाय पाणलोट क्षेत्रातील मातीची धूप थांबवण्यावर आणि पाण्याची साठवणूक वाढवण्यावर अवलंबून असते. मग यासाठी शेती वाऱ्याच्या प्रभावापासून वाचवणे, वादळ आल्यानंतर जी माती वाहून जाते तिला थांबवण्यासाठी प्रयत्न करणे, त्यासाठी संरक्षण करणारे पट्टे तयार करणे आणि जलसंधारणाच्या इतर कामामध्ये सर्व स्थानिकांचा सहभाग घेणे हे पाणलोट व्यवस्थापनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. सिंचनाचं नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करून घेणे आणि त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून कार्यक्षम आणि जलसंवर्धक सिंचन तंत्रज्ञान वापरून पाण्याचं सिंचन, पर्यटन सिंचन आणि मायक्रोस्प्रे सिंचन यासारख्या पद्धतींचा उपयोग करता येईल. या पद्धतीमुळे पाण्याचा वापर अधिक प्रभावी होईल आणि पाणी वाया जाणार नाही. आणि या पाणलोट व्यवस्थापनामध्ये सामुदायिक सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. पाणलोट व्यवस्थापन यशस्वी होण्यासाठी स्थानिक लोकांचा सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. या समुदायांना जलसंधारणाच्या उपाययोजनाबद्दल माहिती देणे, त्यांना शिक्षित करणे, त्यांना या उपाययोजनामध्ये सहभागी करून घेणे आणि उपाययोजनाची देखभाल करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवणे, या गोष्टी केल्यास पाणलोट व्यवस्थापन यशस्वी ठरते. एकंदरीतच जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि पाणलोट व्यवस्थापन या पद्धती पर्यावरणाचे रक्षण करतात. पाणी टंचाईच्या समस्यावर हा एक शाश्वत तोडगा आहे. या पद्धती केवळ पाणी साठवण्यापुरत्याच मर्यादित नाहीत, तर त्या जलचक्राच्या संपूर्ण प्रक्रियेत सुधारणा करतात. भूजल पुनर्भरण वाढवून, पाण्याचा अपव्यय कमी करून आणि पर्यावरणीय संतुलन राखून या उपाययोजनांमुळे आपण एक अधिक सुरक्षित आणि समृद्ध भविष्य निर्माण करू शकतो. या पद्धतींच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व स्तरावरील सहभाग आवश्यक आहे. मग यात सरकार, उद्योग आणि नागरिकांनी मिळून जलसंधारणाचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. शाश्वत विकास म्हणजे त्या विकासामध्ये प्रत्येकाने जागरूक झालं पाहिजे, प्रत्येकाने सहभागी झालं पाहिजे आणि हा सहभाग सक्रिय असला पाहिजे. केवळ पाण्याचे संवर्धन करूनच आपण भविष्यातील पिढ्यांना जलसंपत्तीचा वारसा देऊ शकतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि पाणलोट व्यवस्थापन या पर्यावरणविषयक महत्त्वाच्या मुद्द्यांची माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.